सातपूर येथील I T I सिग्नलवरील हॉटेल ऑरा बार गोळीबार प्रकरणी पोलीस कोठडीत असलेल्या आरपीआय जिल्हाध्यक्ष स्वयंघोषित बॉस प्रकाश लोंढे यांच्या अनधिकृत बंगल्यावर महापालिकेने बुलडोझर फिरवून त्याचे साम्राज्य नेस्तनाबूत केले. बुधवार दिनांक पंधरा संध्याकाळपासून तयारी सुरू झालेली ही कारवाई गुरुवारी संध्याकाळी तब्बल पंचवीस तासानंतर संपली. महापालिका प्रशासनातर्फे मोठ्या पोलीस बंदोबस्तात अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. लोंढे याच्या I T I पुलालगत असलेल्या नंदिनी नदीच्या पूररेषेत असलेल्या अनधिकृत बंगल्यावर महापालिकेने नोटीस चिकटवून पाच दिवसात अतिक्रमण काढण्याचा अल्टिमेटम संपल्याने महापालिका आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त सीमा झगडे, महापालिका अतिक्रमण उपायुक्त संगीता नांदुरकर यांनी पाहणी करून अधिकाऱ्यांना अतिक्रमण काढण्याबाबत निर्देश दिले. यावेळी पक्के बांधकाम पाडताना शेजारी असलेल्या अन्य घरांना धक्का लागू नये आणि अतिक्रमण काढताना जीवितहानी होऊ नये याकरिता प्रथम बुधवारी सायंकाळी पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत अनधिकृत होर्डिंगचा सांगाडा गॅस कटरच्या साहाय्यानं हटवण्यात आला. त्यानंतर गुरुवारी पहाटे साडेचार वाजल्यापासूनच जेसीबी आणि पोकलेन अतिक्रमित घराजवळ जाण्यासाठी नंदिनी नदीच्या एका बाजूने रस्ता तयार करण्यात आला. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास अतिक्रमित इमारत तोडण्यास सुरुवात करण्यात आली. अतिक्रमित घराच्या आजूबाजूला झोपड्या असल्याने जेसीबी आणि पोकलेन चालकाला सावधगिरीने अतिक्रमण तोडावे लागत होते. तब्बल पंचवीस तासांच्या अथक प्र परिश्रमानंतर अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात यश आले. विभाग आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. झगडे यांच्यासह अतिक्रमण उपायुक्त संगीता नांदुरकर, उपायुक्त सुवर्णा दखणे, विभागीय अधिकारी राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बरी बैरागी, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, अतिक्रमण विभागाचे सहाय्यक अधीक्षक आणि वरिष्ठ लिपिक तसेच उपद्रव शोध पथकातील वीस कर्मचाऱ्यांसह सर्व पथक प्रमुख, सुमारे शंभर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा फौजफाटा, अतिक्रमण विभागातील एकूण एकशे चाळीस कर्मचारी मोहिमेत सहभागी झाले. तसेच या मोहिमेमध्ये एक जे सी बी, दोन पोकलेन, नऊ वाहने, एक क्रेन, एक ॲम्ब्युलन्स, एक अग्निशमन वाहन असा वाहनांचा ताफा होता. ज्याप्रमाणे नाशिक पोलीस रील बनवून गुन्हेगारांना त्यांच्याच भाषेत उत्तर देत आहेत, त्याच पद्धतीने आता नाशिक महापालिकेने देखील सोशल मीडियावर रील बनवून आपल्या कामगिरीचे चित्रीकरण दाखवायला सुरुवात केली आहे. गुरुवारी सातपूर विभागातील माजी नगरसेवक तथा आरपीआय आठवले गटाचा ज्येष्ठ नेता, जो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, त्या प्रकाश लोंढे याच्या अनधिकृत बंगल्यावर महापालिकेच्या वतीनं कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. पहाटेपासून सुरू झालेल्या कारवाईचे रील बनवून महापालिका आता व्हायरल करते आहे. N C N news, Nashik.